नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची KYC सुरू आहे. माझ्या काही भगिनी अशा आहेत की ज्यांना KYC अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची कशा पद्धतीने करायची, KYC का करायची, हे सर्व सविस्तरपणे सांगण्यासाठी मी हा आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, KYC करणे खूप गरजेचे आहे, कारण की KYCमध्ये खूप महत्त्वपूर्ण गोष्टी असतात, ज्याच्यामध्ये बघा सर्वात अगोदर आपला अनुभव, आपला कामाचा अनुभव तिथं आपल्याला दरवर्षी हा अपडेट करावा लागतो. तसेच बघा आपलं शिक्षण, जर आपण आपलं शिक्षण जर वाढवलं असेल, बघा काही सेविकाताई 10वी 12वी झालेल्या आहेत, त्यांनी आता पुढील शिक्षण जर घेतलं असेल तर त्यांनी तिथं नमूद करायचं आहे, कारण की याद्वारेच आपली माहिती ही पोषण ट्रॅकर टीमकडून आपल्या आयुक्तालयाकडे जात असते. त्यामुळे प्रत्येक वर्षी आपल्या सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी ही KYC करणे खूप गरजेचे आहे आणि सर्व अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताईंनी ही KYC आजच करून घ्यायची आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करत आहे की सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी मी ज्याप्रमाणे सांगत आहे त्याप्रमाणे आपल्या अंगणवाडीची, आपल्या स्वतःची, आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये KYC ही करून घ्या. तर बघा, तुम्हाला इथं मोर काही ठिकाणी अधिक दिसत असेल, काही ठिकाणी मोर दिसते, तर मोर या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि मोर या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं पेज होत आहे. वरती बघा सेविकेची प्रोफाईल येत आहे आणि मदतनीस यांची प्रोफाईल खालून 5 नंबरच्या ऑप्शनला मदतनीस यांची प्रोफाईल आहे. व्हर्जन बघा 23.6 व्हर्जन आहे आणि नवीन व्हर्जनमध्ये आपल्याला आपली KYC पूर्ण करायची आहे. तर आपण सेविकेंची KYC कशा पद्धतीने करायचे हे जाणून घेऊया. त्याचप्रमाणे मदतनीसांची सुद्धा KYC करायची आहे, परंतु आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सेविकेंची KYC कशी करायची हे जाणून घेऊया. बघा, फक्त व्ह्यू प्रोफाईल या बटनावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे वरती सेविकेचं नाव, अंगणवाडी पत्ता आणि कोड, मोबाईल नंबर, आपला आधार नंबर, आपली जन्मतारीख, आपला ईमेल ID आणि आपला वर्षभराचा जो काही आपल्याला अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या पदासाठी लागून जो काही अनुभव झालेला आहे तो अनुभव इथं नमूद केलेला आहे. परंतु हा अनुभव आता मागच्या वर्षाचा आहे. बघा, सेविकेला मागच्या वर्षी 11 वर्ष झालेली, या वर्षी त्यांना 12 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे त्यांची इथं KYC करणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी बघा फक्त इथं जे कोपऱ्यामध्ये 3 डॉट दिसत आहेत याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर खाली बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे अशा पद्धतीने मेसेज येत आहे. फक्त अपडेट प्रोफाईल या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, अपडेट प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. तिथं आपलं नाव, मोबाईल नंबर, आपला आधार नंबर हे सर्व सविस्तरपणे इथं नमूद केलेलं आहे आणि आपलं आधार कार्डवरचं नाव आणि पोषण ट्रॅकरवर जे आपण KYC करताना जे इथं नाव नोंदवलेलं आहे ते नाव व्यवस्थित आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. जर त्या नावामध्ये काही त्रुटी किंवा एखाद्या लेटरचं मिस्टेक असेल तर आपल्या सुपरवायझरना सांगून ते आत्ताच दुरुस्त करून घ्यायचं आहे, कारण की नंतर ते दुरुस्त होत नाही. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंना विनंती आहे की हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. जर आपल्या नावामध्ये एक जरी मिस्टेक असली तर आपण पोषण ट्रॅकर टीमकडून ज्या आपल्या आयुक्तालयाकडून येणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ आपल्याला भेटणार नाही. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहेच तरी देखील बघा इथं आपलं जे नाव आहे ते नाव आणि आधार कार्डवरचं नाव हे एकदम सेम असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं फक्त मला एज्युकेशन आहे तेच ठेवायचं आहे, दुसरा मला कोणतासुद्धा बदल करायचा नाही. फक्त मला इथं अंगणवाडीचा एक्सपिरियन्स आहे याच्यामध्ये फक्त बदल करायचा आहे. 11 वर्ष मागच्या वर्षी झालेले, या वर्षी सेविकेंना 12 वर्ष पूर्ण झालेले आहेत. प्रत्येकांचा वर्षाचा अनुभव हा वेगवेगळा असणार आहे. जर एज्युकेशन जर पूर्ण झालं असेल, बघा एज्युकेशन जर पूर्ण झालं असेल तर फक्त ह्या ॲरोवरती क्लिक करून आपलं जे काही एज्युकेशन झालेलं आहे ते एज्युकेशन इथं नमूद करायचं आहे आणि एज्युकेशन लिहिल्यानंतर फक्त सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज आला असेल. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने मेसेज होत आहे आणि KYC ही पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. तर बघा अंगणवाडी मदतनीसांची सुद्धा याचप्रमाणे KYC करायची आहे, याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. आणि अंगणवाडी मदतनीसांची KYC करण्यासाठी खालून 5 नंबरचा ऑप्शन तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, अपडेट AWH profile, याच्यावरती क्लिक करून सेम हीच प्रोसिजर करायची आहे आणि याच पद्धतीने अंगणवाडी मदतनीसांचा सुद्धा प्रोफाईल अपडेट करून घ्यायचा आहे. प्रत्येक वर्षी आपला अनुभव हा वाढत जात असतोय, प्रत्येक वर्षी आपल्या अंगणवाडी आपलं शिक्षण हे वाढत असते. ज्याप्रमाणे जर आपलं शिक्षण वाढलेलं असेल तर आपण इथं नमूद करायचं आहे, जर वाढलं नसेल तर आहे तेच ठेवायचं आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी ही KYC करणे अत्यंत गरजेचे आहे. माझी कोणतीही अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई केंद्राकडून भेटणाऱ्या लाभांपासून वंचित राहू नये, कारण की बघा इथे KYCचा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे की केंद्राकडून जो आपल्याला अनुदान भेटते ते या पोषण ट्रॅकरवरच भेटते आणि त्या पोषण ट्रॅकरमधील KYCमध्ये म्हणजेच की अंगणवाडीच्या प्रोफाईलमध्ये जे काही आपलं नमूद केलेलं आहे त्याच्यावरतीच आपल्याला हे येत आहे. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस त्यांचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही काही समस्या किंवा अडचण असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.